नमस्कार, Rajay's Recipesमध्ये आपण आज हॉटेल स्टाईल टोमॅटो सूप कसं करायचं ते बघणार आहोत. यासाठी घेतलेत मी सहा मध्यम आकाराचे टोमॅटो, दोन लहान कांदे, सहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच स्लाइस केलेलं आलं, थोडी कोथिंबीर काड्यांसह, एक लहान गाजर, रंगासाठी एक छोटा बीटचा तुकडा आणि बटाट्याचे दोन तीन तुकडे. हे बटाट्याचे दोन तीन तुकडे त्याला आपण थिकनेससाठी वापरणार आहोत. कॉर्नफ्लोअर अजिबात वापरणार नाही. क्रुटॉन हे गार्निशिंगसाठी. हे ब्रेडचे तुकडे तुम्ही ओव्हनमध्ये गरम करून छान कुरकुरीत करून घेऊ शकता. आता ह्या सर्व साहित्याचे बारीक तुकडे करून लोण्यावर परतून घेणार आहे आणि कुकरमध्ये दोन किंवा तीन शिट्ट्या करून ते चांगल्यापैकी शिजवून घेणार आहे. लोणी गरम करून वितळून झालंय, त्यामध्ये आता मी आलं लसूण, कांदा, हे सगळे अरो अरोमॅटिक्स सगळे मस्त परतून घेणार आहे. ते परतून झाले की मग टोमॅटो, बीट, गाजर जे स्लाइस केले मी आणि बटाट्याचे तुकडे हे यामध्ये घालून परतून घेणार आणि तीन भांडी पाणी घालणार आहे यामध्ये आणि दोन ते तीन शिट्ट्या करून घेणार. टोमॅटो सूपचं सर्व साहित्य चांगलं शिजून ते मी चाळणीमध्ये गाळून घेतलंय. हा त्याचा स्टॉक आहे आणि बाकीचे सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलंय. आता ते मी ह्या आणि गाळून घेतलेले आहे, चाळणीने गाळून घेतलंय, त्यामुळे त्यात कुठलेही तुकडे राहणार नाही. बीटाच्या एका तुकड्यामुळे आपल्या सूपला खूप छान रंग आलाय. यामध्ये चवीप्रमाणे मीठ, साखर आणि मिरपूड घालायची आणि सूप सर्व्हिंगला लगेचच तयार होईल. आपलं छान दाटसर सूप तयार आहे विदाऊट कॉर्नफ्लोअर. एक फक्त बटाट्याच्या तुकड्यामुळे त्याला एक छान थिकनेस येतो. त्याची टेस्ट मी आता बघतो कशी झाली ती. अतिशय छान झाली आहे. मी त्याला एक चमचा मीठ आणि दोन चमचे साखर घातली आणि टोमॅटोचा आंबटपणा किती असतो त्याच्यावर ते सगळं अवलंबून असतं आणि थोडीशी चवीपुरती मिरपूड घातली. आणि बरं का मंडळी, आज थोडासा वेगळा बेत आहे. काय आहे? सूप, टोमॅटो सूप आणि थालीपीठ. तर थालीपीठचं नुसतं कसं करायचं, तर मी त्याला हार्ट शेप दिलाय, आहे की नाही? I love thalipeeth न सांगताच कळतंय. अशी मस्तपैकी त्याची चव पण छान येणार आहे आणि शेपही सुंदर आहे.
तर आपलं हॉटेल स्टाईल टोमॅटो सूप तयार आहे. रंगही छान आला आहे, थिकनेसही छान आहे. त्याच्यावर गार्निशिंगसाठी मी क्रुटॉन्स तळून घेतले, तुम्ही तसेच घातले तरी चालेल आणि आवश्यकता वाटली तरच मिरपूड घालायची. कसा काय वाटला हा menu thalipeeth with tomato soup? नक्की करून बघा.